बातमी थेट मालवणातून आहे. मालवण येथे राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य पुतळ्याचं अनावरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते रविवार दिनांक 11 मे रोजी सकाळी 12:30 ते 1:30 दरम्यान होणार आहे. यावेळी मंत्रिमंडळातल्या इतर मंत्री देखील तिथे उपस्थित राहतील. पुतळा अनावरण सोहळ्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपली दुपारी 2 वाजता कणकवली तालुक्यातल्या करंजे येथे नारायण राणे यांच्या गोवर्धन गोशाळेचं उद्घाटन करणार आहेत. बातमी थेट मालवणातून आहे. मालवण येथे राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य पुतळ्याचं अनावरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते रविवार दिनांक 11 मे रोजी सकाळी 12:30 ते 1:30 दरम्यान होणार आहे. यावेळी मंत्रिमंडळातल्या इतर मंत्री देखील तिथे उपस्थित राहतील. पुतळा अनावरण सोहळ्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपली दुपारी 2 वाजता कणकवली तालुक्यातल्या करंजे येथे नारायण राणे यांच्या गोवर्धन गोशाळेचं उद्घाटन करणार आहेत.